नमस्कार, मी निकिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे चविष्ट अशी फ्लावरची रस्सा भाजी. खायलाही खूप चविष्ट आणि बनवण्यासाठीही खूप सोपी अशी ही भाजी आहे. खूप सोपी पद्धत सांगणार आहे. एक वेळेस अशा प्रकारे भाजी करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपल्याला हे फ्लावर अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. फ्लावर कट करताना आपल्याला व्यवस्थित पाहायचे आहे, कारण त्यामध्ये खूप अळ्याही असतात. त्यामुळे हे पहा, अशा फ्लावरमध्ये मी एक ग्लास असे पाणी घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ आणि अर्धी चम्मच हळद टाकली आहे. त्याला आपल्याला एक उकळी फुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे, कारण त्यामधली सर्व घाणी निघून जाईल. हे पहा, अशा प्रकारे उकळी फुटली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. लागणारे साहित्य पाहूयात. येथे मी लसूण आणि आलं घेतलं आहे थोडंसं, आणि एक टमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर आणि दोन कांदे घेतले आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे याची. हे पहा, अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतली आहे. हे उकळलेलं फ्लावर आहे. मी एका गाळणीमध्ये सर्व पाणी त्याचे काढून घेतले आहे. कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल टाकायचं आहे. त्यामध्ये एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरे, थोडासा कढीपत्ता आणि आपण ते वाटून घेतलेली ती पेस्ट त्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये दोन चम्मच मी लाल तिखट टाकले आहे. तुम्हाला लागेल इतके तुम्ही लाल तिखट टाकू शकतात. अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच हे मी धनिया पावडर टाकला आहे. आणि तुमचे जे काही घरचे मसाले असतील ते मिक्स मसाला, काही जे घरचे मसाले असतील ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे असे तेल सुटेपर्यंत. आपण जे फ्लावर वाफवून घेतलं आहे तेही त्यामध्ये मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ. त्यामध्ये मी एक ग्लास कोमट पाणी घेतले आहे. पाणी आपल्याला कोमटच घ्यायचे आहे. मी एक ग्लास पाणी त्यामध्ये टाकले आहे. मी ते दोन चम्मच शेंगदाण्याचे कूट टाकले आहे. त्याला आपल्याला पाच ते दहा मिनटं स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, आपले फ्लावर हे शिजले आहेत. त्यामध्ये बारीक कट करून कोथिंबीर. तयार आहे आपली फ्लावरची रस्सा भाजी. एकदा ही फ्लावरची रस्सा भाजी करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहण्यासाठी.